श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बाबा हॉटेल यांच्या वतीने पाणी बॉटल वाटप. हातकणंगले तालुक्यातील मालेफाटा येथे असलेल्या बाबा हॉटेल यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हजारो शिवभक्त श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराची ज्योत घेऊन येतात. मालेफाटे येथे असलेल्या हॉटेल बाबाचे मालक टिपू सुलतान खतीब यांनी स्वतः शिवभक्तांना बिसलरी पाण्याची वाटप करून माणुसकीचे जिवंत उदाहरण साकारले आहे. किल्ले विशाळगड येथे शिवभक्त मोठ्या संख्येने येत असतात. अशावेळी त्यांना पाण्याची आवश्यकता भासते. सामाजिक बांधिलकी म्हणून पिण्याच्या पाण्याची बॉटल वाटप करून माणुसकीचं एक जिवंत उदाहरण दर्शवलं असल्याचं दिसून येते. Herle गावचे सुपुत्र, हॉटेल बाबाचे ओनर तसेच Herle सुन्नत मुस्लिम जमातचे विद्यमान चेअरमन आहेत. नेहमी समाजकार्यात सक्रिय असणारे टिपू सुलतान यांच्या या कार्याची सगळीकडे चर्चा होताना दिसून येत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.